काय या सपनाला काय चांगलं सांगायचं का दिवस काय झाले तिसरं सांग.
काय आहे नाश्त्याला?
इडली, उडदाडा, पोहे, समोसा. किती म्हणलं?
काय तर खायचं आणि दिवस काढायचे. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? व्यवस्थित? आज जरा गाडीचं काम निघालंय किरकोळ. आता पावसाळा चालू व्हायचा म्हणल्यावर बेसिक गोष्टी असते ते क्लिअर करून घ्यायचे. वायपर, लाईटी, परत पार्किंग, ब्रेक्स, पावसाळ्यात इमर्जन्सी लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मीही क्लिअर करतोय, तुम्हीही करत जावा. घेऊया तर मग आनंद सगळ्या गोष्टींचा. जमते का एडिटिंग? <clears throat> सुरुवातीचं ब्लॉग आहे त्यामुळे चालायचं. जेवढा अभ्यास तेवढा कार्यक्रम चांगला, म्हणजे व्हिडिओचा. काढतो काढतो, लावायला लागलो. होय होय. ही बघा, आमच्या कंपनीच्या नवीन बसेस आलेल्या आहेत, स्लीपर. त्यातली ही एक बस, ती पिवळी दिसते ती.
काय आहे, गाडी कुठली का असेना, रूल्स फॉलो करणं खूपच काळाची गरज आहे. कारण की वाढती लोक गाड्यांची संख्या, XYZ आणि काय येणारा प्रॉब्लेम, ह्यासाठी नियम खूपच महत्त्वाचे आहे इथे. आता उदाहरणार्थ आता आपण सरळ गाडी चालवली तर ठीक आहे, आपल्याला पुढलं दिसतं. पण ज्यावेळेस रिवर्स टाकते वेळी आपण कुठलीही गाडी असू नका, रिवर्स टाकते वेळेस जोपर्यंत माणूस, मोठी गाडी ठीक आहे, पण छोटी जरी गाडी असली तर तुम्ही रिवर्स टाकताना आजूबाजूची काळजी घेणं खूपच गरजेचं आहे. माणूस असला तर ठीक आहे, पण अशा वेळी जेव्हा आपण एकटे असेल त्यावेळी सुरुवातीला हॉर्न कधीही मारायचा रिवर्स टाकताना. काय होतं की आसपास कोण उभा असलं किंवा XYZ आणि कोणाचं लक्ष नसलं तर हॉर्न मारला, 1 2 3 4 5 वेळा हॉर्न मारायचा, काय विषय नाही. फक्त माणूस मध्ये येता कामा नये ह्याची काळजी आणि ह्याची दक्षता घेणं खूपच गरजेचं आहे. रिअर इंजिनच्या मागं जे बंपर असतो का नाही, आपण उघडझाक करतो, तो बंपर एका गोंडीतनं निसटलेला. ते काम करायसाठी इचलकरंजीतनं कोल्हापूरला वर्कशॉपला आलो आहे. हे समोर जे दिसतंय ते आमच्या सगळ्या मालकांचं वर्कशॉप, पंप, हॉटेल सगळं इथंच आहे.
अनेक जणांचं मला DM येते ती, मेसेज येते ती की दादा गाडी चालवायची, वॉल्वो चालवायची, मला वॉल्वो शिकायचे, मला खूप आवड आहे. तर सहजासहजी कुठलीच कंपनी, मी आधीच्याच व्हिडिओत सांगितले, कुठलीच कंपनी हातात वॉल्वो लगेच देत नाही. त्याला एकतर वाहनांचं 100% नॉलेज तुम्हाला असेल किंवा नसेल तर आधी घेतलं पाहिजे ती. कारण की काय होतं आहे, एकतर रिअर इंजिन असतं आहे आणि डिस्प्लेला सगळं मॅसेज येते, ती ती मॅसेज वाचता आलं पाहिजे ती.
काय का हा
बंद केल्यावर चालू केले बटन.
आता बघ बरं.
हे आहेत आमचे सचिन खोत. आमच्या कंपनीचं सर्व बॉडी बिल्डिंगचं काम म्हणजे किरकोळ असू दे किंवा एक्स्ट्रा मेजर काय असू दे, संपूर्ण हे बघतात. तर कलेचं महात्म्य किती आहे बघा, म्हणजे कोणालाही कला किती अवगत असते आणि त्याचा फायदा काय होतो हे समोर तुम्ही बघाच आता व्हिडिओत.
नारळ बिरळ फोडतेस काय गाडीला? एवढं मिस्त्री लोकांना लागते कसं काय मग?
हा, दर आमुष्याला. <clears throat> दर आमुष्याला.
नाही, दर आमुष्याला सगळी फोडते, पण एवढं लागते कसं काय मिस्त्री?
लिंबोडाच मिस्त्री आहे ते.
असं झालं.
<laughs>
बर.
आवड इंडियन जुगाड.
ए काय बरोबर वेळेला केळं न्यायला शेतामध्ये आता ती गुंडी कुठे पडली.
काम कुठलं का असेना, एकामेकाच्या संगतीनं एकामेकाच्या साथीनं हसत खेळत काम केलं की किरकोळ कामं वाटते ती. तुम्ही तुमच्या ठिकाणी हसत खेळत असालच आणि तेवढं पाहिजेच हो, सॅटिस्फॅक्शन यालाच म्हणते ती.
गाड्या काढा, गाड्या काढा, गाड्या
कामाच्या ठिकाणी काम करता मजा आली पाहिजे.
विमानच त्यांचं हे. काय त्यांची दुटी म्हणजे सरकारी दुटी. हे होय, खरंच आहे ते. असा आला का तू घोड्यावर बसलेला आहेस. हा, काय आता ते कोणाचं ऐकत नाही परिस्थिती बघा.
इंजिनच्या बॅकसाईडला जी कवर असते का नाही, म्हणजे जिथं बॉडी एंड होती तिथे एक गुंडी आहे बघा ही, त्या गुंडीतनं ती कवर निसाटलेलं, त्यासाठी एवढी खटपट. एकतर जाड असतंय, लोखंडी असते आणि महत्त्वाचं मागं रिअरला असल्यामुळं हे करणं गरजेचं आहे.
तसा आजीचा बसवा बटवा, तसा मिस्त्रीचा बटवा.
हे तुला हत्यार घट असतं. चालू
ते पुढला पण दरवाजा निघतोय बरं का.
दोरी बांधायची रे त्यांना.
दोरी काय?
अरे वॉल्वत गेले तर उघडला पाहिजे का नको? वॉल्वचं काम करून या पहिले, मग बघूया आपलं काय करावं लागतंय.
तार.
काय या सपनाला काय चांगलं सांगायचं का दिवसभर आहे? काय झाले तिसरंच सांगतो.
माझं लगीन होईना.
तर तुमचं लगीन येणार का त्याला आता काय करूया? आता पुरी म्हणते सरकारी सर्वट पाहिजे. कुठलं सरकारी सर्वट आणायचं एवढं? विमानाची ड्रायव्हर आहे.
आमची ड्रायव्हर लई पटीनं सपन्या बरी, लई पटीनं.
का?
अरे जुन्या गाड्या कोण म्हणणार नाही, असल्या गाड्या जमत तर नव्या गाड्यात कोण म्हणणार पण नाही. आणि काय सांगू तुला, माणसं कुठं आहे? आलो सपन्या त्याचा कार्यक्रम करून 5 मिनिटं करतो.
ती मस्ती केल्याशिवाय असं म्हणते ती की काम नाही. प्रत्येकाला प्रॉब्लेम असते आहे, त्याचा आनंद हुडकायचा आहे, बाकीचं काय पुढचं पुढं. ही बघा आमची जॅगवार महिना दिसत्या का? ओके. हां, हे बाकीच्या गाड्यांचं काम चालू आहे. आता पाऊस यायचा आहे म्हणलं, दिलंय रिक्वेशन ढीगभर, आता बघू. माहीत आहे तेवढंच बघा, लय बघू नका. It's company policies. हे बघा गजनी अण्णाचा रॉड इथं पडलाय. काम चालू आहे तोपर्यंत म्हणजे जरा नाश्ता करून येऊया. लाईटलीच खायचं, लय काय नाही. आमचं कंडक्टर कुठे गेलं? कंडक्टर काय नाही. तोपर्यंत गाड्या बघा तुम्ही कंपनीच्या. ही नाशिक रूटची गाडी आहे, ठाणा वाया बोरली, काय फिरत राहते त्या गाड्या. कंटिन्यू शेड्यूल लागल नाही लागल. ही एक नॉन यूज आहे. ही हैदराबाद, हैदराबादी क्वीन. मस्क्या अण्णा काय चहा पिणार? आवरायचं आहे अजून? बरं येतो चहा पिऊन. ही कंटिन्यू डेली हैदराबाद चालते बघा, कोल्हापूर हैदराबाद टुरिस्ट व्हेकल 2202. हे आणि आमचं नाश्त्याचं ठिकाण. ही नाही ही. दयाबाय नमस्कार. काय आहे नाश्त्याला?
इडली, उडीदवडा, पोहे, समोसा. किती म्हणलं?
इडली, उडीद वडा, पोहे.
5 रुपये.
उडीद वडा एक द्या. इडली आणि उडीद वडा मिक्स द्या. आणि तिखट वेपर्स आहेत का? तिखट वेपर्स द्या किती एक. हे माणूस चोरून खातोय बघा. ओ राम पाटील.
हो नमस्कार.
<clears throat> नाश्ताच करायला आलोय. तिखट वेपर्स द्या की एक.
खाणारा
मस्त पैकी नाश्ता. काय तर खायचं आणि दिवस काढायचं.
आणि काय पाहिजे म्हणलं?
कसं आहे, आम्ही एक ह्या लाईनमध्ये ठीक आहे. तुम्ही जसं हॉटेलच्या आणायला त्रास असताय तसं आम्ही घरच्या आणायला त्रास असतो. हे मजबुरी चलता है उठना ऐसा क्या. हो दयाबाई, वेपर्स तेवढं द्या. बसा की बस. नाशिकचे ड्रायव्हर नाश्ता करून घेतो.
किरकोळ काम सगळं झालं इथं, पण जे डाटा लिंकचा प्रॉब्लेम आहे तो आता वॉल्वो वर्कशॉप वाकडला जायला सांगितलं आहे. घेऊया तिथं पण जाऊन मजा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.